आपल्याला सर्वांना आज आपण शिकलेलो आहोत किंवा शिकणार आहोत काही सेकंदात संख्यांचे वर्ग काढणे. त्याच्यासाठी काय लागतं आपल्याला? 1 ते 10 संख्यांचे तुम्हाला वर्ग पाठ असायला लागतात. सगळ्यात प्रथम आपण काय शिकलो की एकक स्थानी 0 असेल तर त्या संख्यांचा वर्ग कसा काढायचा, कसा काढायचा? तर आपण शिकलो उदाहरणार्थ 30चा वर्ग, 30चा वर्ग काढताना या शून्याचा वर्ग 2 0 आणि 3चा वर्ग 9, म्हणजे 30चा वर्ग 900, बरोबर. असंच तुम्ही 50चा वर्ग, 50चा वर्ग शून्याचे 2 0 आणि 5चा 25, 50चा वर्ग बरोबर 2000, बोला ना 2000.
500. 500.
तसाच 90चा वर्ग काढला, 9चे 2 0 आणि 9चा वर्ग 81, 90चा वर्ग बरोबर 8000.
100.
ही शून्याची ट्रिक कळाली का तुम्हाला? आता ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 आहे त्या संख्येचा आपल्याला वर्ग कसा काढायचा? तर उदाहरणार्थ 35, तुम्हाला मी सांगितलं की 5चा वर्ग आधी लिहायचा 25 आणि 3च्या पुढची संख्या किती? मोठ्याने सांगा.
4. 4.
3च्या पुढची संख्या 4, 4 आणि 3चा गुणाकार करायचा किती? 4 त्रिक इथं लिहिले 12, म्हणजे 1225 35चा वर्ग.
12.
तसंच समजा उदाहरणार्थ 75चा वर्ग सांगा, 5चा वर्ग 25 लिहून टाकला आणि 7 या अंकाच्या पुढचा अंक कोणता? 8, 7 8 56 लिहून टाकले, म्हणजे 5625.
56.
म्हणजे एकक स्थानी 5 असलेल्या संख्यांचा तुम्हाला वर्ग काही सेकंदात काढता येणार आहे. येणार आहे का नाही येणार? आता ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 पण नाही आणि 5 पण नाही अशा संख्येच्या वेळेस काय करायचं? अशा संख्येच्या वेळेस समजा उदाहरणार्थ 37 ही संख्या आहे, 37 ही संख्या आहे, तर या 7चा वर्ग आपण इथे लिहिला 49, 3चा वर्ग लिहिला 9. एवढं झाल्यानंतर या 9च्या खाली म्हणजे एकक स्थानच्या खाली 0 लिहायचा आणि या तिन्ही अंकांची बेरीज करायची, 3 गुणिले 7 गुणिले 2, म्हणजे 3 7 21 दुने 42, 42 लिहिले आणि यांच्या या दोन्ही संख्येची बेरीज केली की 1369 37चा वर्ग आहे. तसंच 96चा वर्ग, 6चा वर्ग 36 लिहिला, 9चा वर्ग 81 लिहिला, बरोबर का? आणि नंतर काय केलं, याच्या खाली 0 मांडला आणि 9, 6 आणि 2चा गुणाकार केला. 9 सखी 54, 54 दुने 108, बरोबर? आणि यांची दोन्हींची बेरीज केली 9216. अशा रीतीने तुम्हाला 1 ते 100 या संख्यांचे वर्ग काही सेकंदात इथून पुढे काढता येणार आहेत की नाही?
आहे.
सांगा, मोठ्याने सांगा.
आहे.
आता मला एका विद्यार्थ्याने फक्त मी सांगतो त्या संख्येचे वर्ग काढून दाखवायचे. चल आदिती, चल 35चा वर्ग काढ. किती?
1225.
बरोबर आहे का रे? बरोबर आहे का? हो का नाही?
हो.
काय केलं तिने? 5चा वर्ग लिहिला, त्यानंतर 3च्या पुढची संख्या 4, त्यांचा गुणाकार केला 3 चौक 12.
4. 12.
काय आकडे काढले? 1225, 1225 निटले, 1225. समृद्धी चल, 76चा वर्ग काढ. आधी काय करायचंय? 6चा वर्ग लिहायचा, बरोबर? ले 6चा वर्ग मोठ्याने बोलून सांग ना.
6चा वर्ग 36.
हा, 7चा वर्ग
49.
बरोबर. त्यानंतर काय करायचं? 0. हा, नंतर
7 6 7 गुणिले 6 2.
हा गुणले 2, 7 सकून 42, 42 गुणले 2 84. ले 84 इथं लिहायचे. हा, 0 नीट काढायचं. 84 यांची करायची.
बेरीज.
हा 17. सांग मोठ्याने, 76चा वर्ग बरोबर तिकडे बघून सांग.
5 5.
अरे 76चा वर्ग बरोबर
76चा वर्ग बरोबर 5770.
5000. हा 76 6 येत ते, परत सांग.
76चा वर्ग 5776.
बरोबर आहे का?
हो.
टाळ्या वाजवा तिच्यासाठी.
तर शिक्षक मित्रांनो, आपण विद्यार्थ्यांना अशा सोप्या ट्रिकमधून, खाली बसणार, 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांचे वर्ग अगदी काही सेकंदामध्ये पाठ करण्याची गरज नसताना आपण त्यांना वर्ग शिकवू शकतो. धन्यवाद.